आज पुढारीतर्फे करिअर गायडन्सचा जो वर्कशॉप आयोजित केलेला आहे, त्या वर्कशॉपसाठी उपस्थित असलेले आपले सन्माननीय हरीश पाटणे सर आणि पुढारीची त्यांची संपूर्ण टीम आणि संजय संजय घोडावत युनिव्हर्सिटीकडून आलेले काही एक्सपर्ट्स. आता मला सर्वांची नावं माहीत नाहीत, त्यामुळं मी संपूर्ण टीम म्हणते. आणि माझ्या सहकारी शबनम मुजावर मॅडम आणि सर्व पालक आणि विद्यार्थी. खरं तर आज तुम्हाला पुढारीनं एक चांगली संधी उपलब्ध करून दिलेली आहे की दहावी आणि बारावी पास झाल्यानंतर विद्यार्थ्यांनी पुढे आपलं करिअर काय, पुढे काय शिकायचं आहे, आपल्याला पुढे काय करायचं आहे, या अनुषंगाने त्यांनी हे एक वर्कशॉप आयोजित केलेलं आहे आणि खरोखर पालकांना आणि विद्यार्थ्यांना ते एक दिशा मिळणार आहे आणि आपल्याला पुढे जाण्यासाठी त्याची मदत होणार आहे. खरं मी तुम्हाला यासाठी धन्यवाद देते. शिक्षण विभागाकडून सुद्धा दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी शाळा स्तरावर करिअर गायडन्सचं सुद्धा मार्गदर्शन केलं जातं आहे आणि तोच कार्यक्रम व्यापक स्वरूपामध्ये समाजामध्ये आणखीन जास्त तुम्ही पसरवण्यासाठी तुमच्याकडूनही हे प्रयत्न होत आहेत, म्हणून तुमचं मी हार्दिक स्वागत करते, हार्दिक अभिनंदनही करते आणि आभारही मानते. फक्त मी जास्त काही बोलणार नाही, कारण इथं एकदम इन्स्पायर, एकदम पालक आणि विद्यार्थी यांना प्रेरित करणारे एकदम मोटिवेशनल स्पीकर बसलेले आहेत. आम्ही काही मोटिवेशनल वगैरे बोलत नाही आहे, आम्ही फक्त <laughs> आवश्यक आहे तेवढंच बोलतो. तर मला विद्यार्थी आणि पालकांना एवढं सांगायचं आहे, पालकांनी एक गोष्ट लक्षात ठेवा की मला जे वाटतं ते मुलांनी व्हावं असं कधीही हट्ट करू नका, कारण आपल्या मनामध्ये एक वेगळी संकल्पना असते आणि विद्यार्थ्याला वेगळंच काहीतरी व्हायचं असतं. म्हणून मुलाला जे काय वाटतंय, त्याला जे जमतंय, त्याला जे येतंय ते त्याला होऊ द्या, त्याला स्वातंत्र्य द्या. त्या पिं पिंजऱ्यामध्ये आपण पोपट कोंडून ठेवतो तशी मुलाला तुम्ही करू नका, त्याला फक्त स्वातंत्र्य द्यावं एवढं मला पालकांना सांगायचं आहे आणि विद्यार्थ्यांना एवढं सांगायचं आहे. कुणाच्या तरी दबावाखाली माझ्या आजीला वाटतं, आजोबाला वाटतं, आईला वाटतं, बाबाला वाटतं की मी डॉक्टर व्हावं, आमच्या घरी मोठा दवाखाना आहे म्हणून मला त्याच दवाखान्यामध्ये प्रॅक्टिस सुरू करायची म्हणून मला डॉक्टर व्हायचं आहे, हे ओझं तुम्ही डोक्यावर घेऊन अजिबात हे करू नका, कारण समाजामध्ये अशी अनेक उदाहरणं मी डोळ्यासमोरून बघितलेली आहेत. अगदी ब- जागतिक लेवलचे, राष्ट्रीय लेवलचे मोठे मोठे डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत, परंतु त्यांची मुलं वेगळ्याच फील्डमध्ये आहेत आणि वेगळ्या फील्डमध्ये त्यांनी खूप चांगलं करिअर केलेलं आहे. मुलांसाठी की आपण आता तुम्ही विद्यार्थी, मला नेमकं काय करायचं आहे हे तुम्हाला कळत नाही, तुम्ही गोंधळलेल्या परिस्थितीमध्ये असाल, तर तुम्हाला हे लेक्चर ऐकल्यानंतर, वर्कशॉपला भेटी दिल्यानंतर मला मी हे करू शकतो हा आत्मविश्वास तुमच्या अंगी जागृत होणार आहे आणि त्या आत्मविश्वासावर मी काय करू शकतो हे तुमचं कन्फर्म झाल्यानंतर तुम्ही तुमचं क्षेत्र निवडायचं आहे. क्षेत्र निवडताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की माझ्या अंगी जे सुप्त गुण आहेत, ज्या शक्ती आहेत, ज्या स्ट्रॉंग पॉवर आहेत, ते जर मी निवडलं तर मी माझ्या आयुष्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं करू शकणार आहे. तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी कसं ओळखू, तर एखादं काम करताना आपल्याला वारंवार कंटाळा येत असेल तर ते तुमच्या आवडीचं क्षेत्र नाही आहे. आणि एखादी गोष्ट करत असताना तुम्हाला पुन्हा पुन्हा केली तरी पण कंटाळा येत नाही, वारंवार वारंवार तेच तुम्ही करत राहता. कलेक्टर साहेबांनी खूप सुंदर उदाहरण तुम्हाला दिलं की आम्ही बारा बारा तास, चौदा चौदा तास काम करतो पण आम्हाला कंटाळा येत नाही, म्हणजे तो त्यांचा स्ट्रॉंग पॉईंट आहे. तसाच तुम्ही तुमचा स्ट्रॉंग पॉईंट कोणता आहे ते शोधायचं आहे. कुठली गोष्ट करायला तुम्हाला वारंवार ती गोष्ट करायला आवडते आणि ती गोष्ट केल्यानंतरही तुम्हाला कंटाळा येत नाही, ते तुमचं स्ट्रॉंग फील्ड असणार आहे. आणि या सर्व गोष्टींचा तुम्ही विचार करून ती विद्यार्थ्यांनी तुमचं फील्ड निवडायचं आहे आणि पालकांनीही आपल्या विद्यार्थ्याला प-, विद्यार्थ्यांच्या अंगी ज्या क्षमता आहेत, त्यांची कौशल्य आहेत, त्याचं निरीक्षण करून त्याला फील्ड निवडण्यासाठी आपण त्याला सपोर्ट करायचं आहे. मला हे आवडतं म्हणून तो हेच कर, हे असं कृपया बंधन विद्यार्थ्यावर आणू नये, असं मी सर्व पालकांना एक शिक्षणाधिकारी म्हणून विनंती करते. की अजून एक आपल्याकडे आहे, एखाद्या घरामध्ये पोलीस जास्त असतील तर सगळेजण घरातले पोलीस होतात. कारण मी माझ्यावरून उदाहरण सांगते, माझे वडील शिक्षक होते, आमच्या घरात सगळेजण शिक्षक, माझी बहीण शिक्षक, माझी सगळी भावंड शिक्षक, मग असं होतं. पण आपल्या मुलाला जे व्हायचं आहे ते त्यांना प्रेरणा द्या आणि खरा जो विद्यार्थी असतो त्याचे, त्याचे जे आंतरिक गुण असतात त्याला बसू देत नाहीत, वेगवेगळं तो ॲक्टिव्हिटी करत करत पुढे निघून जातो आणि त्याचं त्याला जे अपेक्षित साध्य आहे तिथपर्यंत तो पोहोचतो. आणि विद्यार्थ्याला त्यांच्या अंगी असणाऱ्या अपेक्षित गुणांच्या आधारे पोहोचवण्यासाठी ही सगळी सपोर्ट सिस्टीम आहे. त्याच्यामध्ये आई वडील आहेत, शिक्षण यंत्रणा आहे, हे गेस्ट लेक्चर हे, अ, तुम्हाला, अ, विद्यापीठ युनिव्हर्सिटीवरचे काम करत आहेत, पुढारीसारखे चांगलं तुम्हाला दिशा देत आहेत, तुम्हाला सपोर्ट करत आहेत. ह्या सगळ्या संधींचा तुम्ही फायदा घ्यायचा आहे आणि आपले निवडून आपलं करिअर उज्ज्वल करायचं आहे. सर, आपल्या तुमच्या गाईड उज्ज्वल केल्यानंतर जे विद्यार्थी आपले घडणार आहेत ते काही दिवसांनी इथं स्टेजवर येऊन परत तुम्हीच मार्गदर्शन करायचं आहे एक्सपर्ट म्हणून. आज एवढ्या या तुम्हाला मी पालक, विद्यार्थी या सर्वांना शुभेच्छा देते आणि पुढारी कुटुंबाला पण शुभेच्छा देते. खरोखर शिक्षण विभागाचं काम जे आहे ते तुम्ही हलकं करण्यासाठी आम्हाला मदत करत आहात, म्हणून तुम्हालाही खूप खूप शुभेच्छा. तुमचा हा उपक्रम विद्यार्थी, पालक हे जग जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत चालत राहू एवढ्या शुभेच्छा देते. आम्ही अधिकारी काय आज उद्या आज आहे उद्या बदली चालले की चालू, पण तुमचा हा कार्यक्रम असाच चालू राहो, इथल्या विद्यार्थ्यांना पालकांना फायदा होवो आणि विद्यार्थी घडवण्याचं काम तुमच्या हातूनही असंच घडत राहो अशी शुभेच्छा देते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर श्रीमती शबनम मुजावर. शिक्षण.